नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine C 2018. भारतीय संविधानाचा कोणत्या अनुच्छेदानुसार मंत्रिपरिषद लोकसभेला उत्तरदायी असते? 1 अनुच्छेद 75, 2 अनुच्छेद 74, 3 अनुच्छेद 73, 4 अनुच्छेद 76. तर या PYQचं उत्तर होणार 1 अनुच्छेद 75. पुढील PYQ ESI 2017. रिकामी जागा या विधेयकास संसदेच्या प्रत्येक सभागृहाने विशेष बहुमताने संमत करणे बंधनकारक असते. 1 वित्तीय विधेयक, 2 धन विधेयक, 3 घटनादुरुस्ती विधेयक, 4 सर्वसाधारण विधेयक. तर या PYQचं उत्तर होणार 3 घटनादुरुस्ती विधेयक. पुढील PYQ PSI 2012. राष्ट्रपती लोकसभेकरिता कोणत्या समाजाच्या दोन सदस्यांची नेमणूक करतात? 1 पारसी, 2 अनिवासी भारतीय, 3 जैन, 4 अँग्लो इंडियन. तर या PYQचं उत्तर होणार 4 अँग्लो इंडियन. पुढील PYQ PSI 2012. जेव्हा रिकामी जागा अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. 1 सामान्य लोकात, 2 राज्यसभेत, 3 लोकसभेत, 4 संसदेत. तर या PYQचं उत्तर होणार 3 लोकसभेत. पुढील PYQ ASO 2012. भारताच्या राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर किती सदस्यांची नियुक्ती केली जाऊ शकते? 1 2, 2 10, 3 12, 4 8. तर या PYQचं उत्तर होणार 3 12. PYQ PSI 2014. The great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण? 1 अशोक कोठारी, 2 अशोक मेहता, 3 डॉक्टर SM Sen, 4 VD Savarkar. तर या PYQचं उत्तर होणार 2 अशोक मेहता. पुढील PYQ ASO 2014. 1857च्या उठावात क्रांतिकारकांच्या जोरदार हल्ल्याने जखमी होऊन कोणत्या ब्रिटिश रेसिडेंटचा मृत्यू झाला? 1 ओट्रम, 2 हॅवलॉक, 3 हेनरी लॉरेन्स, 4 कॅम्पबेल. तर या PYQचं उत्तर होणार 3 हेनरी लॉरेन्स. पुढील PYQ ASO 2013. 1857च्या उठावात खानदेशातील भिल्लांचे नेते कोण होते? A Kajisingh Naik, B Bhima Naik, C Bhagoji Naik, D Daulat Singh. पर्यायी उत्तरे: 1 ए फक्त, 2 ए आणि बी फक्त, 3 ए बी आणि सी फक्त, 4 वरील सर्व पर्याय योग्य आहेत. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरील सर्व पर्याय योग्य आहेत.
पुढील PYQ PSI 2013. 1857च्या उठावाचा एक सामाजिक परिणाम कोणता? एक, लष्करी व्यवस्थेत बदल झाला. दोन, ईस्ट इंडिया कंपनी सरकारचे राज्य संपुष्टात आले. तीन, नवे उद्योगधंदे व व्यापारी पद्धतीत वाढ. चार, हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा गेला. तर या PYQचं उत्तर होणार चार, हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा गेला. पुढील PYQ PSI 2012. इसवी सन 1857च्या उठावाचे वैशिष्ट्य म्हणजे रिकामी जागा ऐक्य होय. एक, हिंदू मुस्लिम. दोन, मराठा शीख. तीन, इंग्लिश मुस्लिम. चार, इंग्लिश मराठा. तर या PYQचं उत्तर होणार एक, हिंदू मुस्लिम. PYQ combine C November 2022. कोणत्या समाजसुधारकाने विधवेशी विवाह केला? एक, गोपाळ गणेश आगरकर. दोन, न्यायमूर्ती MG Ranade. तीन, केशवचंद्र सेन. चार, महर्षी धोंडो केशव कर्वे. तर या PYQचं उत्तर होणार चार, महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढील PYQ combine C November 2022. अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रातील पदवी मिळवणारी देशातील पहिली भारतीय महिला कोण? एक, सुप्रिया जोशी. दोन, आनंदीबाई जोशी. तीन, रमाबाई रानडे. चार, अनुताई वाघ. तर या PYQचं उत्तर होणार दोन, आनंदीबाई जोशी. पुढील PYQ combine C November 2022. 1918मध्ये मुंबई येथे अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? एक, छत्रपती शाहू महाराज. दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तीन, सयाजीराव गायकवाड. चार, नानाभाई हरिदास. तर या PYQचं उत्तर होणार तीन, सयाजीराव गायकवाड. पुढील PYQ combine B October 2022. Doctor Bhau Daji Lad हे कशाचे पुरस्कर्ते होते? एक, स्त्री वृद्धाश्रम. दोन, सामाजिक भेदभाव. तीन, विधवा पुनर्विवाह. चार, ख्रिस्ती धर्म. तर या PYQचं उत्तर होणार तीन, विधवा पुनर्विवाह. पुढील PYQ combine B 2021. Pandita रमाबाईंना ब्रिटिश सरकारने कोणता किताब दिला होता? एक, कैसरे हिंद. दोन, कैसरे हिंदू. तीन, केसरे लेडी. चार, इंडियन सुपर लेडी. तर या PYQचं उत्तर होणार एक, कैसरे हिंद. PYQ महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. चॅम्पियन आणि सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्र राज्य जंगलांचे किती प्रमुख प्रकार आहेत? एक, सहा. दोन, पाच. तीन, चार. चार, तीन. तर या PYQचं उत्तर होणार एक, सहा. पुढील PYQ combine C November 2022. Solapur जिल्ह्यातील नाना अभयारण्य कोणत्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे? एक, मोर. दोन, रोहित. तीन, माळढोक. चार, हंसक. तर या PYQचं उत्तर होणार तीन, माळढोक. पुढील PYQ combine C prelim 2021. Melghat व्याघ्र प्रकल्पाचे संरक्षित क्षेत्र रिकामी जागा राष्ट्रीय उद्यान म्हणून जाहीर करण्यात आले. एक, गुगामाळ. दोन, संजय गांधी. तीन, चांदोली. चार, प्रियदर्शनी इंदिरा गांधी. तर या PYQचं उत्तर होणार एक, गुगामाळ.
पुढील PYQ combine बी 2020. पेंच वाघ्य राखीव क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्याशी निगडीत आहे? एक महाराष्ट्र छत्तीसगड, दोन महाराष्ट्र मध्य प्रदेश, तीन मध्य प्रदेश छत्तीसगड, चार महाराष्ट्र कर्नाटक. तर या PYQचं उत्तर होणार दोन महाराष्ट्र मध्य प्रदेश. पुढील PYQ ESI 2017. सन रिकामी जागापासून महाराष्ट्र सरकारने संत तुकाराम वनग्राम योजना सुरू केली. एक 2000, दोन 2002, तीन 2004, चार 2006. तर या PYQचं उत्तर होणार चार 2004. PYQ महाराजपत्रित पूर्वपरीक्षा 2023. खालीलपैकी कोणते जीवनसत्व ऑक्सिडेशन प्रतिबंधित करणारे आहे? एक जीवनसत्व ए, दोन जीवनसत्व डी, तीन जीवनसत्व ई, चार जीवनसत्व के. तर या PYQचं उत्तर होणार तीन जीवनसत्व ई. पुढील PYQ combine बी 2021. खालीलपैकी कोणते कोलेस्ट्रॉल हे चांगले कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते? एक LDL cholesterol, दोन VLDL cholesterol, तीन LDL व VLDL cholesterol, चार HDL cholesterol. तर या PYQचं उत्तर होणार चार HDL cholesterol. पुढील PYQ combine बी 2018. योग्य पर्याय निवडा. प्रथिनाची साखळी कोणत्या अर्थहीन कॉडनमुळे तुटते? एक UAA UGA UGC, B UAG CGA AGC, D UGA UAA UAG, D CGA UAA UGE. पर्यायी उत्तरे: एक ए आणि बी फक्त, दोन फक्त ए, तीन फक्त सी, चार डी आणि सी. तर या PYQचं उत्तर होणार तीन फक्त सी. पुढील PYQ STI 2016. खालीलपैकी कोणते मूलद्रव्य व्हिटॅमिन B12 या जीवनसत्वाचा घटक आहे? एक मोलिब्डेनम, दोन कोबाल्ट, तीन मॅंगनीज, चार कॉपर. तर या PYQचं उत्तर होणार दोन कोबाल्ट. पुढील PYQ STI 2015. जीवनसत्वाची कमतरता प्रौढांमध्ये फारच कमी जाणवते, परंतु नवजात बालकांमध्ये त्यामुळे रक्तस्राव होण्याची शक्यता असते. एक के, दोन बी, तीन ए, चार सी. तर या PYQचं उत्तर होणार एक के. PYQ ASO 2015. भारतीय दारिद्र्याचा अंदाज आतापर्यंत रिकामी जागा यांनी वर्तविलेला आहे. एक दांडेकर आणि रथ, दोन डॉक्टर वर्धन आणि अहलुवालिया, तीन मिन्हास PD Oza, चार वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार चार वरील सर्व. पुढील PYQ PSI 2014. श्रमिकाची शून्य सीमांत उत्पादकता म्हणजे? एक तांत्रिक बेकारी, दोन छुपी बेकारी, तीन अर्ध बेकारी, चार हंगामी बेकारी. तर या PYQचं उत्तर होणार दोन छुपी बेकारी.
पुढील PYQ PSI 2014. दारिद्र्यरूपी समुद्राच्या बेटावर आपण आनंदाने जगू शकत नाही, हे पुढीलपैकी कोणाचे मत आहे? अ. स्वामी विवेकानंद, ब. सोनिया गांधी, क. MS Swaminathan, ड. DV. पर्यायी उत्तरे: 1 अ फक्त, 2 ब आणि क फक्त, 3 क फक्त, 4 क आणि ड फक्त. तर या PYQचं उत्तर होणार 3 क फक्त, MS Swaminathan. पुढील PYQ STI 2013. खाली दिलेल्या पर्यायातून भारतीय संरचनात्मक बेरोजगारीची कारणे शोधा. अ. कामरहित वृद्धी, ब. श्रमशक्ती वर्गात वाढ, क. अनुचित तंत्रज्ञान, ड. अनुचित शिक्षण प्रणाली. पर्यायी उत्तरे: 1 अ, ब आणि क, 2 ब, क आणि ड, 3 क, ड आणि अ, 4 चारही. तर या PYQचं उत्तर होणार 4 चारही. पुढील PYQ ASO 2012. Tendulkar समितीच्या अहवालानुसार भारतातील किती टक्के लोक दारिद्र्य रेषेखालील जीवन जगतात? 1 37, 2 27, 3 17, 4 47. तर या PYQचं उत्तर होणार 1 37. ASO 2012. खालीलपैकी कोणत्या निवडणुकांचे संचालन भारताच्या निवडणूक आयोगाकडून केले जात नाही? 1 लोकसभा निवडणूक, 2 राज्यसभा निवडणूक, 3 स्थानिक व स्वशासन निवडणूक, 4 राष्ट्रपती निवडणूक. तर या PYQचं उत्तर होणार 3 स्थानिक स्वशासन निवडणुका. पुढील PYQ STI 2012. धनविधेयक रिकामी जागा प्रस्तुत केले जाते. 1 दोन्ही सभागृहात, 2 फक्त लोकसभेत, 3 फक्त राज्यसभेत, 4 फक्त राष्ट्रपतींकडून. तर या PYQचं उत्तर होणार 2 फक्त लोकसभेत. पुढील PYQ STI 2011. वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? 1 अर्थमंत्री, 2 प्रधानमंत्री, 3 राष्ट्रपती, 4 लोकसभा अध्यक्ष. तर या PYQचं उत्तर होणार 3 राष्ट्रपती. पुढील PYQ PSI 2011. राष्ट्रपतीकडून लोकसभेमध्ये रिकामी जागा अँग्लो इंडियन सदस्य नेमले जातात. 1 3, 2 2, 3 4, 4 5. तर या PYQचं उत्तर होणार 2 2. पुढील PYQ PSI 2011. देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे रिकामी जागा होय. 1 राज्य विधिमंडळ, 2 कार्यकारी मंडळ, 3 संसद, 4 न्यायमंडळ. तर या PYQचं उत्तर होणार 3 संसद. PSI 2012. इसवी सन 1857च्या उठावाचे तत्कालीन कारण होते. 1 गाईची व डुकराची चरबी लावलेले काडतुसांचा उपयोग, 2 अनेक संस्थाने खालसा करणे, 3 ख्रिश्चन धर्म प्रसार करणे, 4 पदव्या, वतने आणि पेन्शन रद्द करणे. तर या PYQचं उत्तर होणार 1 गाईची व डुकराची चरबी लावलेल्या काडतुसांचा उपयोग. पुढील PYQ ASO 2011. इसवी सन 1857च्या उठावाच्या दरम्यान आणि नंतर भारतीयांचे मुख्य उद्दिष्ट कोणते होते?
एक, इंग्रजांना समूळ नष्ट करणे. दोन, इंग्रजांना सहकार्य करणे. तीन, इंग्रजांना विरोध करणे. चार, वरीलपैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार एक, इंग्रजांना समूळ नष्ट करणे. पुढील PYQ PSI 2012. इसवी सन 1857च्या उठावानंतर कोणत्या तारखेस भारताची सत्ता इंग्लंडच्या राणीकडे हस्तांतरित करण्यात आली? एक, 1 डिसेंबर 1859. दोन, 1 डिसेंबर 1858. तीन, 1 नोव्हेंबर 1857. चार, 1 नोव्हेंबर 1858. तर या PYQचं उत्तर होणार चार, 1 नोव्हेंबर 1858. पुढील PYQ ASO 2012. 1857च्या उठावास काय कारणीभूत झाले? ए. डलहौसीचे आक्रमक धोरण. बी. सामाजिक व धार्मिक जीवनातील हस्तक्षेप. सी. सैनिकांतील असंतोष. डी. कंपनी काळातील राज्यविस्तार. पर्यायी उत्तरे: एक, ए व बी. दोन, बी व सी. तीन, ए, बी व सी. चार, ए, बी, सी व डी. तर या PYQचं उत्तर होणार चार, ए, बी, सी व डी. पुढील PYQ STI 2011. 1857मध्ये इंग्रजांविरुद्ध सर्वत्र वातावरण तप्त झाले असताना समाजातील सर्व वर्गांना एकत्र आणून लढा तीव्र करण्याचे काम कुणी केले? एक, तात्या टोपे. दोन, नानासाहेब पेशवे. तीन, बहादूर शाह जफर. चार, अझीमुल्ला. तर या PYQचं उत्तर होणार दोन, नानासाहेब पेशवे. कंबाईन सी 2021. जगन्नाथ शंकर शेठ यांच्या संदर्भातील पुढील कोणते विधाने बरोबर आहेत? अ. मुंबईचे शिल्पकार. ब. मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो. क. न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना. ड. मुंबई प्रांताच्या कायदेमंडळाचे पहिले सदस्य. पर्यायी उत्तरे: एक, अ, ब आणि ड फक्त. दोन, अ आणि ब फक्त. तीन, क आणि ड फक्त. चार, ब, क आणि ड फक्त. तर या PYQचं उत्तर होणार एक, अ, ब आणि ड फक्त. पुढील PYQ combine C 2021. प्राथमिक शिक्षण सक्तीचे करणारे भारतातील पहिले राज्य हा मान कोणत्या संस्थानाने मिळविला? एक, बडोदा. दोन, औंध व सातारा. तीन, कोल्हापूर व बडोदा. चार, जुनागड व हैदराबाद. तर या PYQचं उत्तर होणार एक, बडोदा. पुढील PYQ combine C 2021. गरीब मुलांचे शिक्षण व्हावे म्हणून कमवा आणि शिका ही स्वावलंबी शिक्षणाची योजना कोणी राबविली? अ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले. ब. महात्मा फुले. क. महर्षी विदा शिंदे व आगरकर. ड. कर्मवीर भाऊराव पाटील. पर्यायी उत्तरे: एक, अ आणि ड. दोन, ब आणि ड. तीन, अ आणि क. चार, ड फक्त. तर या PYQचं उत्तर होणार चार, ड फक्त.
पुढील PYQ combine B 2020. रिकामी जागा यांनी नाशिक येथे ग्रंथोत्तेजक मंडळी नावाची संस्था स्थापन केली होती. एक, वि. दा. सावरकर. दोन, वि. वा. शिरवाडकर. तीन, न्यायमूर्ती रानडे. चार, अनंत लक्ष्मण कान्हेरे. तर या PYQचं उत्तर होणार तीन, न्यायमूर्ती रानडे. पुढील PYQ combine B 2020. 1885 ते 1915 या काळात रिकामी जागा हे मुंबईचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखले जातात. एक, जगन्नाथ शंकरशेठ. दोन, भाऊदाजी लाड. तीन, दादाभाई नौरोजी. चार, फिरोजशाह मेहता. तर या PYQचं उत्तर होणार चार, फिरोजशाह मेहता. STI 2016. महाराष्ट्रात नागचंपा, पांढरा सिडार, फणस, कावसी इत्यादी वृक्ष खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या अरण्यात आढळतात? एक, उष्णकटिबंधीय सदाहरित. दोन, उष्णकटिबंधीय निमसदाहरित. तीन, उपउष्णकटिबंधीय सदाहरित. चार, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी. तर या PYQचं उत्तर होणार एक, उष्णकटिबंधीय सदाहरित. पुढील PYQ PSI 2016. Amboli आणि इगतपुरी येथे कोणत्या प्रकारचे अरण्य आढळते? एक, उष्णकटिबंधीय निमहरित अरण्य. दोन, उष्णकटिबंधीय सदाहरित आर्द्र अरण्य. तीन, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी अरण्य. चार, उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी अरण्य. तर या PYQचं उत्तर होणार एक, उष्णकटिबंधीय निमहरित अरण्य. पुढील PYQ STI 2015. उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी अरण्यात पुढीलपैकी कोणती झाडे आढळतात? ए सागवान, बी शिसम, सी अंजन, डी तिवर, ई हिरडा. पर्यायी उत्तरे: एक, ACDE. दोन, CDEE. तीन, ABC. चार, ABCE. तर या PYQचं उत्तर होणार तीन, ABC. पुढील PYQ STI 2014. महाराष्ट्रातील मोसमी वनातील वृक्षाची पाने उन्हाळ्यात गळून पडतात कारण: एक, उन्हाळ्यात पाऊस पडत नाही. दोन, उन्हाळ्यात तापमान जास्त असते. तीन, उन्हाळ्यात हवामान विषम असते. चार, बाष्पीभवन कमी करण्यास्तव. तर या PYQचं उत्तर होणार चार, बाष्पीभवन कमी करण्यास्तव. पुढील PYQ STI 2014. पुढील कोणते विधान योग्य आहेत? ए मोहगनी उष्णकटिबंधीय पानझडी जंगलात आढळतात. बी सुंदरी किनारवर्ती जंगलात आढळतात. पर्यायी उत्तरे: एक, केवळ ए योग्य. दोन, केवळ बी योग्य. तीन, ए व बी दोन्ही योग्य. चार, ए व बी दोन्ही अयोग्य. तर या PYQचं उत्तर होणार दोन, केवळ बी योग्य. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.